मी अनीस अहमद अब्दुर रहमान पटेल सचिव अंजुमन इत्यादि तरक्की ट्रस्ट मुंबई संचालित अंजुमन हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज काल जे घटना घडली आणि माझ्यावर जे आरोप केले गेलेले आहे ते सगळे खोटे आरोप आहे मी जिकडे एंट्री होते मी तिथे गेलेलोच नव्हतो मी माझ्या ऑफिसमध्ये होतो बसलेला आणि ते आमच्यावर सगळं फोटो आहे सगळे क्लासरूममध्ये फोटो सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले आहे आपण पाहिजे तर त्याचे आपण पाहू शकता आणि ते व्हायरल करू शकता आता ते त्यांनी मा ते माझ्यावर जे खोटे आरोप जे लावलेले की आम्ही प पैसे घेऊन टीचर भरती केले हे केले दोन हजार नऊ पासून अंजुम हायस्कूलमध्ये आजपर्यंत एक पण टीचर भरती केले गेलेला नाही दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस आजपर्यंत एक पण टीचर शाळेमध्ये भरून भर भरती झालेला नाही कोणाजवळ असल पुरावा तर त्यांनी घेऊन यावा आणि दाखवा हा टीचर तुमच्या शाळेमध्ये भरती केलेला आहे मग पैसे खायचा आणि हे करायचा प्रश्न कुठून दोन हजार नऊ साली आमच्या शाळेमध्ये ते बी हायस्कूलमध्ये दोन हजार सोळामध्ये दोन हजार सोळापर्यंत प्रायमरी शाळामध्ये चार टीचर होते हेडमास्टर कय्युम सर त्याच्यानंतर बुरहान सर रेशमा मिस आणि रहिमा मिस हे चार सोळामध्ये होते पण जागा होती बारा कुठे होती बारामध्ये कुठे काम जागा आम्ही काढली ना आम्ही भरती केल्या जे व्हायरल व्हि व्हिडिओ जे व्हायरल होतात गावात मी दोन दोन हजार बारामध्ये भरती निघाली मला घेतला नाही दोन हजार सोळामध्ये निघाली मला घेतलेला आहे कुठे भरतीच बंद होती तर आम्ही कसं काय घेणार मी पहिला वाक्य मी काय सांगितलं का दोन हजार नऊ ते आजपर्यंत आंजम हायस्कूलमध्ये एक पण टीचर भरती केले गेलेला नाही ना परामरेमध्ये केलेला आहे ना हायस्कूलमध्ये केलेला आहे ना ज्युनियर कॉलेजमध्ये केलेलं आहे दुसरी गोष्ट अशी की हे बाई जे माझ्यावर आरवलं होती मला सांगत होती का माझी वय जास्त आहे तर तुम्ही माझा पाच वर्षाचा रेकॉर्ड तयार करा मागच्या पाच वर्षाचा रेकॉर्ड तयार करून मला तुम्ही तिकडे दिला परिषद पाठवा मी त्याला सांगितलं खोटे काम मी करत नाही बाई मला जे टार्गेट करण्याचा जे त्याचा हेतू आहे हेच आहे का मी त्याची ऐकला नाही त्याचा पाच साल मी खोटा मी कोण करणार आम्ही फक्त संचा संचालित संस्था चालक आहे सगळे काम जे आहे शासनाचे हेडमास्टर करतो शासनाला काय विचारायचं असाल तो पत्र हेडमास्टरला पाठवतो आम्हाला नाही पाठवतो सर्व काम शाळेचे जे प्रायमरीचे प्रायमरीचे हेडमास्टरला फोन येतात ऑनलाईन त्यांना माहिती द्यायला लागते दुसरा जे दुसरे आमचे हेडमास्टर आहे हे इन्तेकाब सर हे हायस्कूलचे कॉलेजचे हेडमास्टर आहे त्यांना पत्र येतात त्यांना त्यांना फोन येतात सर सारे सर्व काम ते लोक करतात आमचं काम फक्त लक्ष ठेवणे आहे याच्यामध्ये आम्ही टीचर भरती आम्ही नाही सगळा हेडमास्टर करतो सगळा परस्त हेडमास्टर तयार करतो आम्ही तयार ना, नाही आम्ही तयार नाही करतो तेथे प्रस्ताव जे आहे सगळे हेडमास्टर दोघांना विचारा पाहिजे जरा प्रश्न आता याच्यानंतर प्रश्ना विचारा हे लोकांना आमचं काम फक्त देखरेख करायचं आहे मी आम्ही आम्ही इंटर आम्ही कोण घेणार इंटरव्ह्यू आम्ही एक्सपर्ट जे जो जे लोक एक्सपर्ट असतात त्यांना आम्ही नेमतात त्यांना लेटर देऊन त्यांना बोलतात का बाबी तुम्ही इंटरव्ह्यू घ्या तुम्ही आणि हे आम्हाला अधिकार शासनाने दिलेला आहे आमची मायनॉरिटी शाळा आहे तर हा अधिकार आम्हाला शासनाने दिलेला आहे का तुम्ही भरती करा तर आमचे अंडरटेकिंगमध्ये होतात करणारे सगळे हेच असतात त्याच्यासाठी बी आम्हाला मान्यता घ्यायला लागते जिल्हा परिषदेला पहिले आम्हाला पत्र द्यायला लागतो का आम्हाला हे आमच्याजवळ आमची एवढं मुली आहे मु मुलं आहे आमच्या शाळेमध्ये एवढे चार क्लासमध्ये एवढे आहे बाकी हायस्कूलमध्ये एवढे आहे कॉलेजमध्ये एवढे आहे मग ते संच मान्यता तिकडे तयार होती तर संच मान्यतेचे अनुसार ते आम्हाला परवानगी देतात की हे तुम्ही आता एवढे टीचर भरती करा त्याच्यानंतर मग ते ती प्रतिक्रिया जे पेपरमध्ये द्या इंटरव्ह्यू घ्या मग करा पण परस्ताप वाटा हे सगळं त्याची प्रतिक्रिया आहे त्याच्यानंतरची बोला आता विचार हां दुसरी एक तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की हे जे जे माझ्यावर बाजी जे, जे आरोप केलेले आहे नंबर एक परवीन मोमीन परवीन हमीद मोमीन यांनी मार्च एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये एस एस सीचा एक्झाम पास केला मार्च एकोणीसशे त्र्याण्णव साली एस एस सी दोन फेब्रुवारी दोन हजार नऊ रोजी एच एस सी म्हणजे बारावी पास केली किती अंतर किती आहे दोघांमध्ये त्र्याण्णवमध्ये दहावी पास केली आणि बारवी का वा दोन हजार नऊमध्ये बारावी केली त्याच्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा डी एड एक्झाम दिला तर डी एड एक्झाम काय अन होतो का डीएड एक्झाम कुठे होतो बाहेरच असेल ना कुठेतरी वो दो साल का कोर्स जो डीएड है तो उसको तो जाना पडागा ना तो स्कूल मी फिर फिरतो वो जो दावा करी मी इतके से स्कूल में काम करी तो ये दो साल आपका आ गई थी 2000 से दो हजार टू नगर सेविका नगर सेविका जुन्नर नगर परिषद ये 2014 से 2016 के अंदर नगर, नगर सेविका थी तो स्कूल में पढ़ाने को आ रही थी ये बच्चों को फिर तो 2021 के अंदर टी पास करी उसने जब 21 में टीटी पास करी तो बच्चे को पढ़ाने का सवाल का जब तक टीईटी दो में लागू कितने साल में लागू टीईटी सर गाई करा दोन हजार बारा मध्ये दोन हजार बाराला टी ई टी लागली तर जे आज आम्हाला आत्ता का टीचर भरती करायचं असेल तर ते कंपल्सरी आहे ते टी ई टी एक्झाम तिने पास केला पाहिजे आता ये, हे बाई मी दोन हजार एकवीसमध्ये टी ई टी पास केली आणि आत्ता सांगते का एवढ्या वर्षाने काम करते कसं काय आता अलग लक्षात आला नाही तुमच्या हे मी जे जे ते हे सगळे पुरावे यायचे माझ्यापशी म्हणजे सर्टिफिकेट तारीख आहे ना तुम्ही एक्झाम कवा दिला कवा पास केला हे असतो का ना सना तारीख असते का नाही त्याच्यावर तर याच्यामध्ये तो खोटा सांगायचा प्रश्न येत नाही याचे पुरावे आहे आमचे पैसे ना त्यांनी सबमिट केलेले आमचे पैसे पुरावे बघा तुम्हाला पाहिजे तर आता दाखवतो तुम्हाला पाहिजे तर हां तर ठीक आहे तर मी हे सगळं सांगितलं आणि तर तुम्हाला जे काल ते त्याने जे व्हिडिओ व्हायरल केलेले आहे तर आमचे स सर्व क्लासमध्ये ते आमच्याजवळ व्हिडिओ आहे त्याची फुटेज आहे तुम्ही पाहू पाहू शकता आणि ते तुम्ही व्हायरल करा तुम्हाला पाहिजे तर नाही काल तो मी काल मी आला मी आला मग माझ्या ऑफिसमध्ये तिकडे गेलेच नाही मी, मी फक्त आमचे ते कर्मचारीला विचारलं का आले का लोक काही लोक आलेले बोलले मला ठीक आहे आम्ही माणसं नेमले ते इकडे हे क्लास होतं होत कोणसे क्लास ठेव हे नववी क्लासमध्ये त्यांचे एंट्रू चालले होते हां मी आपला आपल्या शाळेमध्ये माझ्या ऑफिसमध्ये बसलो मी गेलाच नाही हां इथं बसला होता ते तिथं आली माझ्या बशी आली नंतर ते मला मला तुम्ही हे लिहून द्यावं म्हणजे कसं का लिहून तुम्ही मला मला काय अधिकार लिहायचा आणि मी कशाला लिहू आणि मी आता मी एकटा होता तिथे माझ्या अंगावर कायतरी तरी त्याने केलं असतं तर मग तिथून मी उठलं आणि मग बाहेर आलो इकडे आलो मी बाहेर तर इथं माझं म माझा धक्का गेले तिने मला इथं त्याची आमच्याजवळ व्हिडिओ शूटिंग आहे त्याची त्याच्यानंतर मी खाली आलो इकडे आणि याने मला मोटरसायकल बसून मला खाली घेऊन गेला आहे हे काय हे पण होतो इकडे आणि हे जे पाच वर्षाचं जे त्यांनी सांगितलं का माझा तुम्ही प्रस्ताव तयार करा मी शी शाळेमध्ये काम करत होती प्रस्ताव तयार करणारी हेडमास्टर आम्ही आम्ही प्रस्ताव तयार करू शकत नाही आम्हाला काय माहिती आहे तर ते काय तिची नोकरी घालणार काय मग त्याने ते हे वाजी दिनामदार याला पण सांगितलं सांगितलं का नाही तुम्हाला दिखे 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 दिखे। बोला त्याच्यानंतर यांना सांगितलं मुबीन शेख सांगितलं का नाही तुम्हाला तो खोटा काम आम्ही कसं काय करणार साहेब बोला ना तुम्ही आणि खोटा काम नाही केला मग असे खोटे आरोप लावायचे तुमच्यावर माझी वय सिक्स्टी सेवन वर्ष आहे मला दोन मुलं आणि दोन मुले सगळ्याचे लग्न झालेले एक मुलाचं लग्न बाकी आहे माझे ना आता पोते सगळे आहे माझे सदुसष्ट सालचा माझा वय आहे आता आणि जुन्नरचा प्रशिष्ट माणूस आहे ना असे आरोप माझ्यावर लावायचे म्हणजे काय ती जी महिला आहे तुमच्या त्या शाळेमध्ये नक्की आता मला रेकॉर्ड दाखवला मी वाय का याच्यामध्ये काय तुम्हाला समजायला आलं नाही दे हे बघा आमच्या शाळेमध्ये जे जे जे, जे के जी असते ना के जी के जी फर्स्ट आणि के जी सेवन ते हेडमास्टरच्या से अंडरमध्ये असतात ते त्यांचं त्याला ते ग्रँटेबल नाही त्याचा काय रिकार्ड नसतो तुमच्या तुम्ही त्याला अंगणवाडी म्हणू शकता काय बोलताय नाही बोलू शकते व वर ग्रँटेबल आम्हाला काय त्याला ग्रँट भेटते नाही तिथं ते जे दहावी बारावी असे जे लोक असतात मुली तो ते त्यांना हेडमास्टर त्यांना नेमती त्यांना पगार ठरवती ते पगार त्यांना देतील ते आपला चालतो त्यांचा तिकडे आम्हाला काय त्याचा माहीत बी नसतो कारण की ते गॅरंटेबल नाही आलं लक्षात कार्यरत होते काही होते किती रुपये त्या इथे कार्यरत होत हे खरे हो त्यांचं असं म्हणणं की माझं काही वर्षाचं देखील संस्थेकडे आहे संस्थेने दिलं नाही संस्था कशी काय या संस्थाचं काय संबंध आहे त्याच्यामध्ये संस्थातील ते जे जे बारीक बारीक मुलं असतात तर ते ते फी देतात ते बी वर्षात किती कसे कसे देत कोणी शंभर देतो कोणी पाचशे देतो कोणी दोनशे देतो जसे जे गरीब लोक असतात तर ते आपल्याला जमा करतात आणि त्यांना पगार देतात त्याच्यातून है। गलत है मैडम शुक्र सर मैं जो जब 2018 में मुख्याध्यापिका बनी तब वो थे कार्यरत और मेरे दौर में वो दो साल ही आए और दो साल मैंने उनको बराबर पेमेंट दी मेरी उनको पहुँच पाती और सब है कौन से कक्षा पे वो बड़ा। ये सीनियर के जी नहीं सीनियर नहीं। जी सीनियर के जी को और फिर उसके बाद कोरोना लग गया उसके बाद से फिर बंद नहीं आई वो खुद ही नहीं एक नहीं, न, मेरे दौर में नहीं और टीचर का तो मुझे पता नहीं क्योंकि वो जो हेड मास्टर पहले के थे उनका उनकी डेथ हो गई